श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमीचा सण साजरा केला जातो आणि काही ठिकाणी हा सण श्रावण महिन्याच्या कृष्ण पंचमीला देखील साजरा केला जातो. नागपंचमी हा हिंदूंचा पवित्र सण आहे. या दिवशी स्त्रिया नागदेवतेची पूजा करतात आणि नागदेवतेला भोग अर्पण करतात. ज्योतिषशास्त्रानुसार पंचमी तिथीचे स्वामी नाग आहेत. म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी पिठामध्ये हळद घालून नाग बनवावा आणि त्या नागदेवतांची पूजा करावी. सुगंधित फुले आणि दूध सापांना फार प्रिय असतात, म्हणून आजच्या दिवशी या वस्तू नागदेवतेला अर्पण केल्या जातात आणि उपवासाच्या दिवशी नागपंचमीची कहाणीही ऐकली जाते. नागपंचमीच्या दिवशी प्रसाद म्हणून भुनलेले चव आणि भुनलेले चणे वाटले जातात. या दिवशी नागपंचमीची कहाणी किंवा नागपंचमीचं व्रतकथा ऐकली तर उपवासाचे पूर्ण फळ मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नागपंचमीची संपूर्ण कथा सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. प्राचीन काळात एका श्रीमंत सेठजीचे सात पुत्र होते. सातही मुलांचे विवाह झाले होते. सर्वात धाकट्या मुलाचे पत्नी श्रेष्ठ चारित्र्याची विदुषी आणि सुसंस्कृत होती, परंतु तिचे कोणतेही भाऊ नव्हते. एके दिवशी मोठ्या सुनेने घर लिपण्यासाठी पिवळी माती आणायला सर्व सुनांना सोबत नेण्याचे ठरवले. सगळ्यांनी माती खोदण्याचे काम सुरू केले. जिथे माती खोदत होत्या तिथेच एक साप बाहेर आला. मोठ्या सुनेने सापाला खुरपीने मारायला सुरुवात केली. हे पाहून धाकटी सून म्हणाली, त्याला मारू नकोस, तो बिचारा निर्दोष आहे, त्याने काहीही केले नाही. हे ऐकून मोठ्या सुनेने सापाला मारले नाही. तेव्हा साप एका बाजूला बसला आणि धाकटी सून म्हणाली, आम्ही लगेच परत येतो, तू इथेच थांब. असे म्हणून ती सर्व माती घेऊन घरी गेली. कामात गुंतून धाकट्या सुनेने सापाला दिलेले वचन विसरले. दुसऱ्या दिवशी तिला ती गोष्ट आठवली. मग ती सर्वांना घेऊन तिथे गेली आणि सापाला तिथेच बसलेले पाहून म्हणाली, साप दादा नमस्कार. साप म्हणाला, तू दादा म्हणाली आहेस म्हणून तुला सोडतो, नाही तर खोटं बोलल्याबद्दल मी तुला आता चावून घेतलं असतं. तेव्हा धाकटी सून म्हणाली, दादा माझ्याकडून चूक झाली, मला माफ कर. साप म्हणाला, ठीक आहे, आजपासून तू माझी बहीण आणि मी तुझा भाऊ झालो. आता तुला काही हवं असेल तर माग. ती म्हणाली, दादा माझं कोणी नाही, तू माझा भाऊ झाला हेच खूप मोठं आहे. काही दिवसानंतर तो साप मानवाचं रूप घेऊन धाकट्या सुनाच्या घरी आला आणि म्हणाला, माझ्या बहिणीला माझ्यासोबत पाठवा. त्याच्या बोलण्याने सर्वजण म्हणाले, हिचा तर कोणताही भाऊ नव्हता. तेव्हा तो म्हणाला, मी दूरच्या नात्यातील भाऊ आहे, लहानपणी बाहेर गेलो होतो. त्याने विश्वास दिल्यावरच घरातील लोकांनी धाकट्या सुनेला त्यांच्यासोबत पाठवलं.
आता रस्त्यात त्याने सांगितलं की मी तोच साप आहे, म्हणून तू घाबरू नकोस आणि जिथे चालण्यास अडचण येईल तिथे माझी शेपटी पकड. धाकट्या सुनेने साप भाऊचे सांगितले तसे केले आणि ती त्याच्या घरी पोहोचली. तिथल्या संपत्ती आणि ऐश्वर पाहून ती चकित झाली. एके दिवशी सापाच्या आईने तिला सांगितले, मी एका कामासाठी बाहेर चालली आहे, तुझ्या भावाला थंड दूध पाज. आता धाकट्या सुनेला हे लक्षात राहिले नाही आणि चुकून तिने आपल्या भावाला गरम दूध पाजले, त्यामुळे त्याचा चेहरा जळून गेला. हे पाहून सापाची आई खूप रागवली, पण सापाने समजवल्यावर ती शांत झाली. तेव्हा साप म्हणाला, आता बहिणीला घरी पाठवूया. मग सापाने आणि त्याच्या वडिलांनी खूप सारे सोने, चांदी, हिरे, माणिक, वस्त्रे, दागिने देऊन धाकट्या सुनेला घरी पोहोचवले. धाकट्या सुनेला एवढं खूप सारं धन देऊन मोठी सून म्हणाली, भाऊ तर तुझा खूप धनवान आहे ग, तुला त्याच्याकडून आणखी धन आणायला हवं होतं. सापाने मोठ्या सुनेचं बोलणं ऐकलं आणि त्याने आपल्या बहिणीला सर्व वस्तू सोन्याच्या आणून दिल्या. हे पाहून मोठी सून म्हणाली, आता हे साफ करण्यासाठी झाडू देखील सोन्याचा असायला हवा. सापाने मोठ्या सुनेचं बोलणं ऐकून झाडू देखील सोन्याचा आणून ठेवला. सापाने धाकट्या सुनेला हिरे माणिकांचे अद्भुत हार दिला होता, ज्याचे कौतुक त्या देशाच्या राणीलाही झाले. मग ती राजा म्हणाला, शेठजी, धाकटी सुनाचा हार इथे माझ्याकडे हवा. राजा म्हणाला, मंत्री, तिला हा हार घेऊन लवकर आणा. मंत्री शेठजींच्या घरी गेला आणि म्हणाला, शेठजी, महाराणी धाकट्या सुनेचा हार घालणार आहे, तो हार तिला घेऊन दे. शेठजींनी घाबरून धाकट्या सुनेला हार मागवला आणि मंत्रीला दिला. धाकट्या सुनेला हे खूप वाईट वाटले. तिने आपल्या साप भावाला आठवले आणि त्याच्या आल्यावर प्रार्थना केली की दादा, जो हार तू मला दिला होता तो राणीने माझ्याकडून काढून घेतला आहे. तू असे काहीतरी कर की जेव्हा तो हार तिच्या गळ्यात असेल तेव्हा साप बनेल आणि जेव्हा तो मला परत करेल तेव्हा हिरे माणिकांचा होईल. सापाने आपल्या बहिणीचे बोलणं ऐकून तसं केलं. जसे महालात राणीने तो हार घातला तो सापाचा झाला. हे पाहून राणी घाबरली आणि ओरडू लागली. हे सगळं पाहून राजा शेठजीकडे वार्ता पाठवली की धाकट्या सुनेला तात्काळ पाठवा. शेठजी घाबरले की आता राजा काय करेल. ते स्वतः धाकट्या सुनेला घेऊन महालात राजासमोर हजर झाले. राजा म्हणाला, सांग, तुने काय जादू केला आहे, मी तुला दंड देईन. धाकटी सून म्हणाली, राजा, माझी चूक क्षमा करा. हा हार असा आहे की माझ्या गळ्यात हिरे माणिकांचा असतो, दुसऱ्यांच्या गळ्यात साप बनतो. हे ऐकून राजा तिला म्हणाला, जर तू खरं बोलत असशील तर हा हार घालून दाखव. धाकट्या सुनेने जसेच तो हार घातला तो लगेचच हिरे माणिकांचा झाला. हे पाहून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास आला आणि राजाने आनंदाने तिला बरेचसे मुद्रांसह बक्षीस दिले. धाकटी सून आपला हार आणि त्या सर्व मुद्रांसह परत घरी आली. तिचं धन पाहून मोठी सून ईर्ष्येने म्हणाली, तुझ्या पतीचा असा सापाशी मैत्री आहे की तुला धन मिळतं. साहुकारांचा मुलगा आपल्या पत्नीला विचारू लागला, खरं खरं सांग, हे धन तुला कोणी आणून देतो? धाकटी सून आपल्या साप भावाला आठवू लागली.
त्याचवेळी साप तिथे प्रकट झाला आणि म्हणाला, जर तू माझा धर्म बहिणीच्या आचरणावर शंका घेऊ लागलास तर मी तुला चावेन. हे ऐकून धाकट्या सुनेचा पती आनंदाने म्हणाला, माझ्या पत्नीला नेहमीच असं धन आणून दे. काही काळानंतर साप बहिणीच्या गावात परत गेला. नागपंचमी व्रताची कथा. ही कथा सांगते की असे पौराणिक कथा आहेत ज्या आपल्या आपल्याला अचूक आणि सत्य आचरण शिकवतात. म्हणूनच आजच्या दिवशी आपण नागपंचमीचं व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.